नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काल कथित ज्येष्ठ कलावंत नाबदाबाई निवृत्ती सुगंधे माजी सरपंच यांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्त बुद्ध भीमगीताचा कार्यक्रम व श्रद्धांजलीपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी करुणा बुद्ध विहार सनपुरी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परभणीपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या मौजे सनपुरी करुणा बुद्ध विहार येथे माजी सरपंच तथा ज्येष्ठ कलावंत नाबदाबाई सुगंधे यांच्या तृतीय स्मृती दिनानिमित्त बुद्ध भीमगीत संगीत रजनी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन वंदन सुगंधे व सुगंधे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. कालकथित नाबदाबाई निवृत्ती सुगंधे यांच्या तृतीय पुण्यतिथीनिमित्त सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची पूजा करून अभिवादन करण्यात आले. यावेळी वंदन निवृत्ती सुगंधे, गोदावरीबाई वंदन सुगंधे, कांताबाई नारायण इंगोले, कमलबाई प्रकाश इंगोले, छबुबाई मंचकराव घोडके, अंकित वंदन सुगंधे आदींनी अभिवादन केले. कलाभूषण शाहीर नामदेव लहाडे यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुद्धाचार्य भारत देवरे यांच्या हस्ते विधी संपन्न झाला. यावेळी शाहीर भगवान वाघमारे, शाहीर मुकुंद मोरे, चंद्रकांत दुधमल, भीमराव वाघमारे, आसरोबा सोनटक्के, सुनीता गायकवाड, नवनाथ सदावर्ते, बालासाहेब कीर्तने, शाहीर राजकुमार लोखंडे, वंदन निवृत्ती सुगंधे, गोदावरी वंदनराव सुगंधे, नीलाबाई केशव सुगंधे, भीमबाई नवनाथ सुगंधे, गौतम महादू खिल्लारे, सरजाबाई सिद्धार्थ बेले, सदाशिव बेले, नवनाथ राघोजी सदावर्ते आदीसह या कार्यक्रमासाठी सनपुरी येथील बौद्ध उपासक व उपासिका यांची प्रमुख उपस्थिती होती.
ऐका, या ठिकाणी आज कार्यक्रम आहे आणि म्हणूनच आपण वंदन करीत आहोत. अशातला भाग नाही. आज बाबासाहेबांना सगळं विश्व, सगळं देश, सगळ्या जाती धर्माचे लोक वंदन करीत आहेत. असा या वंदन गीताचा विषय आहे आणि सगळं जग म्हणत आहे काय? अहो अहो बाबा बाबा माणूस केले अमर, बाबा माणूस केले अमर, बाबा बाबा, अहो माणूस केले आम्हाला.
हॅलो, याचा आवाज थोडा.
कोटी कोटी हे वंदन तुम्हा, अहो कोटी कोटी हे वंदन तुम्हा. अहो कोटी कोटी हे वंदन तुम्हा, अहो कोटी कोटी हे वंदन तुम्हा. आल अपेष्टा बाबा आम्हाला माणूस करण्यासाठी हाल अपेष्टा साहुना पार, हाल अपेष्टा साहुना पार, हाल अपेष्टा साहुना पार. अहो जिद्दीने आमचा केला उद्धार, जिद्दीने आमचा केला उद्धार, जिद्दीने आमचा केला उद्धार. हाल अपेष्टा साहुना पार, जिद्दीने आमचा तुम्ही केला उद्धार. आणि म्हणून अहो तुमच्या कार्याला नाही सुमार, अहो तुमच्या कार्याला नाही सुमार.
मन के मेरे दुर्जनों को मुझसे दूर कीजिए, क्योंकि भीमराज तुम्हारे चरणों पे मैं ये दो फूल चढ़ाने आया हूँ. आज फूलों की तो क्या हस्ती है, मैं अपने खुद को चढ़ाने आया हूँ, मैं अपने खुद को चढ़ाने.
फूलों की क्या हस्ती है, मैं तो अपनी जान चढ़ाने आया हूँ. शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, कुत्तों के बाजार में. शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में. खिदमत वक्त की होती है, खिदमत वक्त की होती है, देर की नहीं. हिम्मत उजाले की होती है, अंधेरे की नहीं. मनोज राजा ये मैं नहीं, बाबा साहब अंबेडकर कह के गए, बलि बकरे की दी जाती है, शेर की नहीं. बलि बकरे की दी जाती है, शेर की नहीं. म्हणून शेर कभी बिका नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिका नहीं कुत्तों के बाजार में, कुत्तों के बाजार में. और और बिकने वाला टिकता नहीं भीम के दरबार में. शेर कभी शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, कुत्तों के बाजार में. अरे बिकने वाला टिकता नहीं भीम के दरबार में.
माया या विश्वात नाही, सुखासिरी धावतील सगळे, फक्त दुःखाला दमाई आमच्यातून जरी निघून गेली, ना दमा ना दमाई हे माझी माय, हे ना दमाय जरी निघून गेली, तुझी आठवण आम्हाला आल्याशिवाय राहत नाही. तुझी आठवण आल्याशिवाय राहत नाही. पुण्यतिथी.
भीम भीमाच्या लेकरानं भीमाच्या लेकरानं भीमाच्या लेकरानं धमक दाखवा रे. संविधान वाचवा रे, संविधान वाचवा, संविधान वाचवा, संविधान वाचवा.
विसावा शेवटी विसावा असे विसावा असे गती जीवनाची सावली, विसावा जीवनाची सावली, विसावा जीवनाची सावली, विसावा शेवटी जीवनाची सावली. एखादी आई जर कोणास मुखली, मिळेल सर्व काही, परंतु आई मिळणार नाही. सर्व काही मिळेल तुम्हाला, आई निघून गेली, सर्व काही संपलं. म्हणून एक कवी म्हणत आहे, लक्षात द्या. ओ विसावा असेल ती जीवनाची सावली, विसावा असेल जीवनाची सावली, विसावा असेल जीवनाची सावली. एखादी आई जर का कोणास मुखली, मिळेल सर्व काही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.